नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत Gopal Krishna Gokhale यांच्या संदर्भात एकदम थोडक्यात माहिती पाहूया. Gopal Krishna Gokhale, तर पहा, Gopal Krishna Gokhale हे अठराशे सहासष्ट ते एकोणीसशे पंधरा या दरम्यान त्यांचं कार्यकाळ आहे. कोल्हापूरमध्ये एका मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये अठराशे सहासष्टमध्ये Gopal Krishna Gokhale यांचा जन्म झाला. वयाच्या अठराव्या वर्षी ते पदवीधर झाले आणि सरकारी नोकरीमध्ये न जाता त्यांनी समाजसेवेसाठी शिक्षकी पेशा स्वीकारला. की सरकारी नोकरी न करता समाजसेवा करायची म्हणून Gopal Krishna Gokhale यांनी शिक्षकी पेशा स्वीकारला. ते फर्ग्युसन कॉलेज येथे प्राचार्य झाले. एकोणीसशे तीनमध्ये ते या पदावरून निवृत्त झाले आणि पुणे येथील सार्वजनिक सभेचे अठराशे सत्त्याऐंशीमध्ये ते चिटणीस झाले होते. सार्वजनिक सभेच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं कार्य हे उल्लेखनीय आहे. सार्वजनिक सभेच्या the Quarter Journal of the Poona Sarvajanik Sabha हे जे त्रैमासिक निघायचं त्या त्रैमासिकाचे Gopal Krishna Gokhale हे संपादक होते. The Quarterly Journal of the Poona Sarvajanik Sabha हे त्रैमासिकाचे ते संपादक राहिले. गोपाळ आगरकरांच्या सुधारक या वृत्तपत्राचे ते काही वर्ष सहसंपादक होते. सुधारक गोपाळ गणेश आगरकर यांचं जे सुधारक होतं या सुधारकचे सहसंपादक सुद्धा Gopal Krishna Gokhale राहिलेत. त्यांनी न्यायाधीश रानडे किंवा न्यायमूर्ती रानडे यांना गुरु मानलं होतं. गोपाळकृष्ण गोखलेंचे गुरु न्यायमूर्ती रानडे आणि Gopal Krishna Gokhale हे महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु. Gopal Krishna Gokhale यांनी अठराशे सत्त्याण्णवमध्ये आर्थिक परिस्थितीविषयी डेक्कन सभेतर्फे इंग्लंडला वेल्बी कमिशन पुढं साक्ष दिली होती. की अठराशे सत्त्याण्णवला वेल्बी कमिशन पुढं साक्ष दिली तर ते होते Gopal Krishna Gokhale. कशातर्फे दिली ती तर डेक्कन सभेतर्फे. ही साक्ष कुठं झाली होती तर इंग्लंडला झाली होती. इंग्लंडला वेल्बी कमिशन पुढे साक्ष देणारे Gopal Krishna Gokhale. अठराशे एकोणनव्वद पासून त्यांचं राष्ट्रीय काँग्रेसशी संबंध आले होते. अठराशे पंच्याण्णवमध्ये ते राष्ट्रीय काँग्रेसचे चिटणीस झाले. एकोणीसशे पाचमध्ये जे काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं त्याचं अध्यक्षपद हे Gopal Krishna Gokhale यांनी भूषवलं होतं. एकोणीसशेमध्ये ते प्रांतिक विधिमंडळाचे तर एकोणीसशे दोनमध्ये केंद्रीय कायदे मंडळाचे सदस्य बनले होते. देशसेवेला वाहून घेणाऱ्या तरुणांची एक पिढी तयार करायची म्हणून बारा जून एकोणीसशे पाचमध्ये त्यांनी Bharat Sevak Samaj या संस्थेची स्थापना केली.
त्यांनी सरकारी नोकरी व वकिलीचा व्यवसाय सोडून सार्वजनिक क्षेत्रामध्ये प्रवेश केला आणि देशसेवा करण्याला सुरुवात केली. न्यायमूर्ती Mahadev Govind Ranade यांच्या मार्गदर्शनाखाली Gopal Krishna Gokhale यांची राजकीय वाटचाल सुरू झाली. त्यांनी सुरू केली. ते त्यांना गुरु मानायचे न्यायमूर्ती रानडे यांना, आणि या न्यायमूर्ती रानडेंमुळेच सार्वजनिक सभेचं चिटणीस पद सुद्धा त्यांना मिळालं होतं. एकोणी अठराशे पंच्याण्णवमध्ये सभा ज्यावेळेस ही सार्वजनिक सभा लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या ताब्यात गेली, पण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं पुणे सार्वजनिक सभा, यानंतर जेव्हा टिळकांच्या ताब्यात ही सभा गेली तेव्हा गोखले यांनी रानडे यांनी स्थापन केलेल्या सभेमध्ये प्रवेश केला. त्यांनी ती सार्वजनिक सभा सोडली आणि न्यायमूर्ती रानडे यांच्या सभेमध्ये प्रवेश केला गेला. जेव्हा सार्वजनिक पुणे सार्वजनिक सभा ही लोकमान्य टिळकांच्या ताब्यात गेली त्यावेळेस त्यांनी अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र आणि तर्कशास्त्र या विषयांचं अध्ययन केलं. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र आणि तर्कशास्त्र. ते एक उत्तम भाषण करीत असत आणि गोखले हे सौम्य, सात्विक प्रवृत्तीचे निस्वार्थी माणूस होते. एकोणीसशे दोन मध्ये त्यांनी केंद्रीय विधिमंडळात अर्थसंकल्पावर केलेलं भाषण हे प्रभावी ठरलं. या भाषणामुळेच त्यांचं नेतृत्व आणि कर्तृत्व सर्वसामान्य झालं, म्हणजे सर्वसामान्य सर्वमान्य झालं. ब्रिटिश अधिकारी त्यांच्या भाषणाने प्रभावित झाले. ज्यावेळेस एकोणीसशे दोन मध्ये त्यांनी केंद्रीय विधिमंडळामध्ये अर्थसंकल्पावर भाषण केलं, हे भाषण इतकं प्रभावी होतं की त्यानं ब्रिटिश अधिकारी सुद्धा प्रभावित झाले. एकोणीसशे सहा मध्ये त्यांनी ज्यावेळेस ब्रिटिश पार्लमेंटमध्ये अर्थसंकल्पावर केलेलं भाषण, या भाषणानं लॉर्ड मिंटो व एडवर्ड बेकर सुद्धा प्रभावित झाले होते. एकोणीसशे दोन ते एकोणीसशे बारा या कालावधीमध्ये अर्थसंकल्पाबाबत त्यांनी बारा भाषणं केली आणि या बारा भाषणामध्ये शिक्षण, शेती, उद्योग, महसूल पद्धती, शासकीय सेवा व लष्करी खर्च इत्यादी विषय त्यांनी हाताळले. त्यांच्या या व्यासंगामुळे ते अर्थमंत्री होण्यास पात्र आहेत आहेत असं एडवर्ड बेकर यांनी म्हटलं होतं की यांचं हे शिक्षण, त्यांचं जे काही त्यांचा व्यासंग आहे या विषयांवर, त्यामुळे Gopal Krishna Gokhale हे अर्थमंत्री या पदास लायक आहेत असं एडवर्ड बेकर यांनी म्हटलं होतं. त्यांनी काँग्रेसमध्ये मवाळांचं नेतृत्व केलं. त्यांनी राजकीय अधिकार व सुधारणांची नेहमी मागणी केली व त्यांची मागणी ही प्रातिनिधिक शासन पद्धतीची होती. Gopal Krishna गोखलेंची मागणी ही प्रातिनिधिक शासन पद्धतीची होती.
Gopal Krishna Gokhale यांनी प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं असावं, जे प्राथमिक शिक्षण दिलं जाते त्या काळात ती मोफत आणि सक्तीचं असावं. शिक्षण प्रसारासाठी केंद्र, प्रांतिक सरकार, स्थानिक स्वराज्य संस्थांना अनुदान द्यावं, शेतसारा कमी करावा, कृषी विकास, भूतारण बँका स्थापन कराव्यात, कालवे बांधावे, लोककल्याणकारी कामं करावी, तांत्रिक शिक्षण संस्था स्थापन कराव्यात, लहान मोठे उद्योग स्थापन करावेत. आणि हे सगळं करण्यासाठी लोकांना सरकारनं तर करावंच आणि हे करण्यासाठी सुद्धा लोकांना प्रोत्साहन द्यावं इत्यादी सूचना यांनी सरकारला दिल्या होत्या. एकोणीसशे नऊमध्ये जेव्हा मॉर्लो मिंटो कायदा आला होता, हा कायदा अपुरा असूनही गोपाळकृष्ण गोखले यांनी त्याचं समर्थन केलं. त्यांनी पुढील सुधारणेसाठी एकोणीसशे पंधरा साली नवीन योजना सरकारला सादर केली. त्यामध्ये त्यांनी प्रांतिक स्वायत्तता व केंद्रीय विधिमंडळामध्ये भारतीय प्रतिनिधींचं संख्याधिक्य असावं अशी मागणी केली होती. तर यात एकोणीसशे पंधरामध्ये त्यांनी जी योजना सादर केली त्याच्यामध्ये प्रांतिक स्वायत्तता असावी आणि केंद्रीय जे विधिमंडळ आहे त्याच्यामध्ये भारतीयांचं संख्याधिक्य अधिक असावं, जास्त भारतीय प्रतिनिधी असावेत अशा मागण्या त्यांनी केल्या होत्या. गोपाळकृष्ण गोखले मवाळांचे प्रतिनिधी, त्यांचे विचार हे मवाळ होते. भारताचे व्हाईसरॉय Lord Curzon जेव्हा यांनी बंगालची फाळणी केली सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच, त्या रोजी बंगालच्या फाळणीमुळे हे गोपाळकृष्ण गोखले अस्वस्थ झाले होते. सत्तावीस ते तेवीस डिसेंबर एकोणीसशे पाचमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं एकविसावं अधिवेशन झालं आणि अधिवेशन वाराणसी येथे घडलं. या अधिवेशनाचे सुद्धा अध्यक्ष हे गोपाळकृष्ण गोखले राहिले. एकोणीसशे पाच वाराणसी एकविसावं अधिवेशन आणि त्याचा अध्यक्ष होते गोपाळकृष्ण गोखले. आणि या वेळेस त्या अध्यक्षीय भाषणामध्ये त्यांनी जे व्हाईस Lord Curzon यांनी बंगालची फाळणी केली होती म्हणून यांना मुघल सम्राट औरंगजेबाची उपमा दिली होती की Lord Curzon यांना औरंगजेबाची उपमा कोणी दिली तर गोपाळकृष्ण गोखले. एकोणीसशे पाचमध्ये जे एकविसावं अधिवेशन वाराणसीमध्ये झालं होतं त्याचे अध्यक्षपद होते आणि अध्यक्षीय भाषणामध्ये त्यांनी Lord Curzon याला सम औरंगजेबाची उपमा दिली होती. यापूर्वीच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पाच त्यांच्या आधी ऑगस्ट महिन्यामध्ये केसरीच्या अंकामध्ये Lord Curzon याची तुलना मुघल सम्राट और औरंगजेबाशी केली होती. मग औरंगजेब आणि Lord Curzon हे सारखेच येते. एकोणतीस ऑगस्टलाच केसरीमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सामा म्हटलं होतं किंवा मांडलं होतं. त्यानंतरच गोखले यांनी डिसेंबरमध्ये जे अधिवेशन झालं त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा अध्यक्षीय भाषणामध्ये Lord Curzon याला औरंगजेबाची उपमा दिली.
आणि आता उपमा उपमा दिली ही लॉर्ड Gopal Krishna Gokhale यांनी आणि तुलना केली ती बाळ गंगाधर टिळकांनी. हे महत्त्वाचं लक्षात घ्यायचं. त्यांनी सरकारच्या विरोधात स्वदेशी बहिष्काराचं शस्त्र वापरण्याची मान्यता दिली, पण सरकार राष्ट्रवादी राष्ट्रवादी आंदोलन दडपून टाकेल म्हणून त्यांनी सनदशीर चळवळीचा मार्ग स्वीकारला. सनदशीर चळवळीचा मार्ग का स्वीकारला तर त्या काळात सरकार जर राष्ट्रवादी आंदोलन केली तर सरकार ती लवकरात लवकर दडपून टाकन म्हणून विचारांती Gopal Krishna Gokhale यांनी सनदशीर चळवळीचा मार्ग स्वीकारला. दक्षिण भारतीय दक्षिण आफ्रिकेत भारतीयांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध महात्मा मोहनदास करमचंद गांधी यांनी उभारलेल्या चळवळीस Gopal Krishna Gokhale यांनी पाठिंबा दिला होता. एकोणीसशे बारामध्ये त्यांनी दक्षिण आफ्रिकेचा दौरा केला व भारतावरील अन्यायाची माहिती सुद्धा त्या भारतीयांवरील अन्यायाची माहिती त्यांनी सरकारला सादर केली. त्यावेळेस दक्षिण आफ्रिकेमध्ये गांधी महात्मा गांधींनी तिथे होणाऱ्या अन्यायाविरुद्ध जेव्हा चळवळ उभारली त्याला पाठिंबा गोखले यांनी दिला. आणि जेव्हा एकोणीसशे बारामध्ये त्यांनी दक्षिण आफ्रिकेचा दौरा केला आणि तिथील भारतीयांवरील अन्यायाची माहिती त्यांनी सरकारला देण्याचं काम केलं. एकोणीसशे पाचमध्ये त्यांनी Bharat Sevak Samaj नावाची एक Bharat Sevak Samaj स्थापन केला व सार्वजनिक क्षेत्रामध्ये मोठं योगदान देण्याचं काम Gopal Krishna Gokhale यांनी केलं. त्यांनी देशसेवकांच्या पिढी तयार केली व सौम्य स्थायीभाव प्रकृतीमुळे त्यांना सरकार जहाल गटांची टीकेचं सहन करावे लागले किंवा त्यांच्यावर जहाल गटांनी व सरकारने सुद्धा टीके केली. पण त्यांची भूमिका ही समन्वयवादाची होती. सरकार आणि काँग्रेस यांच्यामध्ये मध्यस्थाची भूमिका Gopal Krishna Gokhale यांनी ठेवली शेवटपर्यंत. हे गोखले यांचं पिंडच लोकनेत्याचा नव्हता तर सांसदीय नेत्याचा होता, हे महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. गोखले यांची देशसेवा ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधील कार्याचं कौतुक त्यांचे विरोधक लोकमान्य टिळक आणि Lord Curzon यांनी केले. त्यांच्या कार्याचं कौतुक लोकमान्य टिळक टिळक जरी विरोधक असले तरी ती त्यांच्या कार्याचं कौतुक करतात आणि Lord Curzon हा सुद्धा गोखलेंच्या बुद्धिमत्तेचं त्यांच्या कार्याचं कौतुक करतो. महात्मा गांधीजी तर गोखले यांना गंगेच्या पवित्र पात्राची उपमा देतात. गंगेचं पवित्र पात्र असं महात्मा गांधी हे गोखलेंविषयी म्हणले. महात्मा गांधींचे हे राजकीय गुरु सुद्धा आहेत. बारा असे या Gopal Krishna Gokhale यांचा मृत्यू बारा फेब्रुवारी एकोणीसशे पंधरामध्ये मृत्यू झाला आणि त्यांच्या मृत्यूनं राष्ट्रीय काँग्रेसचं फार नुकसान झालेलं आपल्याला दिसून येतं. धन्यवाद.